तुम्हाला कधी असा अनुभव आला आहे का की कंपनीने तुम्हाला 10 लाखाचं पॅकेज सांगितलं, पण महिन्याच्या अखेरी तुमच्या हातात आलेला पगार हा कमी होता आणि हा आकडा पाहून खूप निराशा झाली आणि मनात प्रश्न पडला, असे कसे झाले? माझे पैसे कुठे गुल झाले? हा काही स्कॅम तर नाही ना? नमस्कार मित्रांनो, मी रोहित कापडी, बाय राईट मराठीमध्ये आपले स्वागत आहे. आजच्या व्हिडिओमध्ये आपण ही गुंतागुंत अगदी सोप्या भाषेत समजून घेणार आहोत. तुमची सॅलरी स्लिप कशी वाचायची आणि नवीन टॅक्स प्रणालीच्या आधारे आपण पाहूया तुमच्या हातात येणारा पगार कसा बदलतो. पहिले तर समजून घेऊया CTC म्हणजे काय. CTCचा फुल फॉर्म आहे कॉस्ट टू कंपनी आणि सोप्या भाषेत सांगायचं झालं तर वर्षभर तुम्हाला कंपनी कामावर ठेवल्यामुळे तुमच्यावरती ती किती खर्च करते. याचा अर्थ हे सारे पैसे तुम्हाला मिळतात असे नाहीये, पण कंपनीला तुम्हाला कामावर ठेवण्यासाठी इतके पैसे वर्षभर खर्च होतात. या CTC मध्ये प्रामुख्याने तीन गोष्टींचा समावेश असतो. पहिले म्हणजे तुम्हाला मिळणारा थेट पगार, दुसरे म्हणजे तुम्हाला मिळणारे फायदे आणि तिसरे म्हणजे तुमच्यावरती खर्च होणारा रिटायरमेंट बेनिफिट. आता या CTCचा पहिला प्रमुख भाग आहे तो म्हणजे बेसिक सॅलरी. हा पगाराचा मुख्य आणि फिक्स भाग असतो. Provident fund, gratuity, leave encashment सारखे प्रकार हे आपल्या बेसिक सॅलरीच्या टक्क्यांवरती आपल्याला मिळत असतात. त्यामुळे हा पगाराचा सर्वात महत्वाचा भाग आहे. साधारणतः बेसिक सॅलरी ही तुमच्या फिक्स सॅलरीच्या 50% असते, पण काही ठिकाणी ती 25 टक्क्यापर्यंत कमी पण असते. बेसिक सॅलरी जितकी जास्त तेवढीच आपल्याला फायदेशीर ठरते, कारण आपल्याला मिळणाऱ्या PF आणि ग्रॅच्युइटी व तसेच लीव्ह एनकॅशमेंटचे पैसे हे त्या पैशावरती आधारित असतात. बेसिक सॅलरीच्या व्यतिरिक्त तुम्हाला पगारामध्ये दुसरे भाग मिळतात, ते असतात अलाउन्सेस म्हणजेच भत्ते, जसे की HRA म्हणजे घरभाडे भत्ता, तसेच LTA म्हणजे प्रवास भत्ता आणि कन्व्हेयन्स अलाउन्स. हे भत्ते तुमच्या पगाराचाच भाग असतात, पण ते तुम्हाला भत्ते म्हणून दिले जातात जेणेकरून तुम्हाला इन्कम टॅक्समध्ये लाभ मिळावा. पण हे सारे फायदे पूर्वीच्या ओल्ड टॅक्स रिजिम मध्ये होते आणि आता आपण सर्व new tax regime मध्ये हळूहळू शिफ्ट होत आहोत व सरकार वर्षानुवर्ष new tax regime मध्येच आपल्या फायद्याचे नवनवीन बदल करत आहे. डिडक्शन काढून सरकारने न्यू टॅक्स रिजिम सोपी केली आहे. त्यामुळे असे भत्ते आता मिळणं कदाचित हळूहळू बंद होईल व आपल्याला थेट पगारात ही रक्कम दिली जाईल. परंतु ही रक्कम आपल्या बेसिक सॅलरीत ऍड न करता आपल्याला फ्लेक्झीपे नावाने ती दिली जाईल, जेणेकरून त्यावर PF, gratuity सारखे बेनिफिट आपल्याला द्यावे लागणार नाही. त्या व्यतिरिक्तचा पगाराचा भाग आहे पर्क्स किंवा रिइम्बर्समेंट. काही वेळेला आपल्याला फोन बिल, इंटरनेटचे बिल किंवा जेवणाचे कुपन्स अशा गोष्टी रिइम्बर्स केल्या जातात. ही रक्कम तुम्हाला तेव्हाच मिळते जेव्हा ते तुम्ही पैसे खर्च कराल व त्याचे बिल तुम्ही सबमिट कराल आणि जर बिल सादर केले नाही तर ही रक्कम तुम्हाला मिळणार नाही. म्हणूनच ही सारी रक्कम तुमच्या पगाराचा भाग आहे असे समजून चालू नका. परंतु असे घेतलेले फायदे हे तुमच्या सॅलरीमध्ये ऍड केले जातात व त्यावरती लागणारा टॅक्स सुद्धा तुम्हाला भरावा लागतो. पुढचा भाग आहे बोनस आणि इन्सेंटिव्ह. हा भाग तुमच्या आणि तुमच्या कंपनीच्या परफॉर्मन्सवरती आधारित असतो. बोनस या शब्दावरून तुम्हाला वाटत असेल हे पैसे आपल्याला फुकट मिळत आहेत, पण तसे नाही.
तो तुमच्या पगाराचाच एक भाग आहे. तुम्ही त्या CTCच्या आकड्याकडे पाहून भाळून जाता, पण तो टार्गेट पूर्ण न झाल्यामुळे तुमचे मिळणारे बोनस हे कापले जाते. त्यामुळे तुमच्या वार्षिक पगारामध्ये दाखवलेल्या आकड्यापेक्षा कपात होते. त्या पुढचा भाग आहे कंपनीकडून मिळणारे रिटायरमेंट बेनिफिट्स. या रिटायरमेंट बेनिफिटमध्ये येतात PF, gratuity, pension सारखे प्रकार. PF हा दोन भागात विभागला जातो. एक कंपनी जी तुमच्यासाठी भरते आणि दुसरा तुम्ही जे तुमच्यासाठी भरता. परंतु हे दोन्ही भाग CTCचेच भाग असतात आणि हा पगार तुमच्या हातात पडत नाही. तुमच्या वतीने ते PF अकाउंटमध्ये जमा केले जातात. आणि ग्रॅच्युइटी हा प्रकार तर तेव्हा मिळतो जेव्हा तुम्ही एका कंपनीमध्ये सलग 5 वर्ष पूर्ण करता. आजकाल फारच कमी लोक 5 वर्षे एका कंपनीत सलग राहतात. त्यामुळे माझ्या मते हा भाग तर तुम्ही तुमच्या CTCचा भाग सुद्धा मानू नका. आता पाहूया इन हँड सॅलरी म्हणजे काय. याला टेक होम सॅलरी असे सुद्धा म्हणतात. हा तोच पगार आहे जो CTC मधील सर्व कपाती झाल्यानंतर महिन्याच्या अखेरीला तुमच्या खात्यामध्ये जमा होतो. तुमचा हातात येणारा पगार कमी होण्यामागचं सर्वात महत्वाचं कारण म्हणजे कपाती. आता या कपातींमध्ये काय काय येतं ते पाहूया. पहिला असतो PF म्हणजेच प्रॉव्हिडंट फंड. दर महिन्याला बेसिक सॅलरीच्या 12% PF मध्ये तुमचे पैसे जमा केले जातात व तेवढेच पैसे कंपनी त्यांच्याकडून जमा करत असते. त्यानंतरची एक मोठी कपात आहे तो म्हणजे इन्कम टॅक्स. हा काही प्रमाणात सर्वात मोठा कपातीचा भाग आहे. तुमचा टॅक्स हा तुमचा भार आहे, पण कंपनी तो दर महिन्याला तुमच्या पगारातून कापून सरकारकडे तो जमा करते. CTCच्या आकड्यात हा खर्च तुम्हाला दिसत नसतो, पण हाच मोठा घोळ करतो. पगार वाढला की टॅक्स वाढतो व त्यामुळेच आपल्या हाती येणाऱ्या पगारामध्ये कपात होत जाते. या इन्कम टॅक्समुळे किती कपात होते हे आपण उदाहरणाच्या साहाय्याने पाहूया. समजा तुमचं पॅकेज आहे 10 लाख रुपयांचं. त्यात साधारण 10% म्हणजे 1 लाख हे variable pay म्हणजेच बोनस धरूया. बाकी उरलेले 9 लाख हे फिक्स पे. आता या 9 लाखांपैकी साधारण 5% म्हणजे कंपनी तुमच्यासाठी PF, gratuity, insurance अशा रिटायरमेंट बेनिफिट्समध्ये ठेवते. म्हणजे तुमचं प्रत्यक्ष फिक्स पे राहतं 85%, म्हणजे साधारणतः 8.5 लाखांच्या आसपास. या फिक्स मधलं साधारण 50% आपण बेसिक सॅलरी धरू. त्याच्यावर PF deduction, insurance premium वगैरे वजा झाले की आपण मिळवतो मंथली टॅक्सेबल सॅलरी. आता या रकमेवर नवीन कर प्रणालीनुसार इन्कम टॅक्स आणि प्रोफेशनल टॅक्स वजा केला की तुम्हाला मिळणारी इन हँड सॅलरी तयार होते. तर पहा, 10 लाख रुपये CTC मध्ये हातात राहतील साधारण 60,000 रुपये महिना. 20 लाख CTC मध्ये राहतील अंदाजे 1,15,000 रुपये महिना. 30 लाख CTC मध्ये राहतील सुमारे 1,60,000 रुपये महिना. बोनससाठी वेगळे ठेवलेले पैसे देखील टॅक्सेबल आहेत. ते ज्या महिन्यात तुम्हाला मिळतील तेव्हा त्या महिन्याच्या पगारावर त्याचा टॅक्स कापला जाईल. हे तुम्हाला सारं सांगण्यामागचा एक उद्देश आहे, ते म्हणजे तुम्ही नुसता डोळे झाकून साधा हिशोब लावून तुमचा मासिक पगार कॅल्क्युलेट करू नका. मासिक पगार कॅल्क्युलेट करण्यासाठी तुम्हाला याच प्रकारे काहीसं गणित करावं लागेल. या उदाहरणावरून एक स्पष्ट होते तुमच्या CTCला तुम्ही 12ने भागून तुमचा मंथली पगार कॅल्क्युलेट करू नका. आता पाहूया CTC check करताना पाहायच्या महत्वाच्या गोष्टी. कोणतीही नोकरी स्वीकारण्यापूर्वी तुम्ही CTCचा नीट अभ्यास करायला हवा. त्यातील काही प्रमुख मुद्दे आहेत: फिक्स सॅलरी विरुद्ध व्हेरिएबल सॅलरी. तुमच्या एकूण CTC मध्ये फिक्स सॅलरीचा वाटा किती प्रमाणात आहे? जर तो 85 ते 90 टक्क्यापेक्षा अधिक असेल, याचा अर्थ तुमचा पगार स्थिर आहे आणि आर्थिक नियोजन करणं आपणास सोपं जाईल. आणि जेव्हा variable pay हा अधिक असतो, त्यावेळेला तुमचा पगार हा अस्थिर होत असतो. दुसरी पाहायची गोष्ट आहे रिटायरमेंट बेनिफिट्स. PF, gratuity, NPS सारख्या गोष्टींमध्ये तुमची कंपनी किती योगदान करत आहे हे तुम्ही तपासा. हे पैसे जरी डायरेक्ट तुमच्या हातात येत नसले तरी ते तुमच्या फायद्याचेच आहेत. दर महिन्याला तुमच्या पगारातून कापला गेलेला PF हा PF अकाउंटमध्ये जमा होतोय की नाही, त्याची सुद्धा तुम्ही नीट खात्री केली पाहिजे. तिसरं म्हणजे इन्शुरन्स कव्हरेज. तुमच्या कंपनीने तुम्हाला इन्शुरन्स कव्हरेज दिलं असेल तर त्याचा इन्शुरन्स प्रीमियम हा तुमच्या CTC मध्ये धरला असेल व तुम्हाला मिळणारे कव्हरेज हे सुद्धा दाखवले असेल. काही लोक खूप मोठी चूक करतात, इन्शुरन्स कव्हरेज हे त्यांचा पार्ट ऑफ CTC धरतात. तुम्हाला 10 लाखाचं कव्हर मिळालं म्हणजे तुमचा CTC 10 लाखाने वाढला नाही, कारण तुम्ही आजारी पडलात, तुम्हाला जर त्याची गरज लागली तरच ते पैसे खर्च होणार आहेत. त्यामुळे याला तुम्ही CTCचा भाग बिलकुल धरू नका. तर मित्रांनो, तुम्हाला CTC आणि इन हँड सॅलरी मधला फरक आता स्पष्टपणे कळाला असेल. एक गोष्ट लक्षात ठेवा, तुमच्या खर्चाचे आणि आर्थिक नियोजनाचा पाया हा तुमचा फिक्स सॅलरी असली पाहिजे, तुमची CTC ही नाही. तुमच्या पगाराच्या रचनेमध्ये तुम्हाला काही प्रश्न असतील तर ते तुम्ही मला कमेंटमध्ये लिहा. मी त्याचं निरसन आणि योग्य मार्गदर्शन करण्याचा पूर्ण प्रयत्न करेन. हा व्हिडिओ जर तुम्हाला उपयुक्त वाटला असेल तर तुम्ही लाईक करा, तुमच्या मित्रांबरोबर शेअर करा आणि बाय राईट या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. असेच काही विषय मी तुमच्या समोर घेऊन येत राहीन. तोपर्यंत धन्यवाद.